नमस्कार मैत्रिणींनो, हे आहे आमचं छोटंसं किचन. या किचनमध्ये मी सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास घालवत असते. आज स्वराला भेंडी आणि चपाती खायची आहे, त्यामुळे मला एक छान असा व्हिडिओ बनावासा वाटला, म्हणून मी व्हिडिओ बनवणार आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण भेंडी चपाती बनवूया. भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतलेली आहे. मध्येच बाळ पण उठलं. भेंडी चपाती करता करता मध्येच बाळ पण उठलं, मग त्याला बघून मला भेंडी चपाती ही करावी लागली. आता आहे ना, चला त्याला झोपी लावले आहे. आता पटकन भेंडी आणि चपाती करून घेऊ. भेंडी आपण धुवून घेतलेली आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घेतली म्हणजे ती चिकट होणार नाही. आणि मग तिला अशा पद्धतीने कट करून घेतली. कट करून घेताना व्यवस्थित कट करून घ्यायची. कट केल्यानंतर आपण पुढचं प्रोसेस बघणार आहोत. काही गोष्टी ना मुलांच्या आवडीने केल्या तर मुले ना त्या पण आवडीनेच खातात. कसं आहे, आवडामध्ये कसं असतं आहे, कुणाला हे आवडतं, कुणाला ते आवडतं, पण मुलांचे जे आवडीचे पदार्थ असतात आपण जर त्यांना करून घातले ना तर ते पण आवडीनेच खातात. मग आता तिचं चाललं होतं की भेंडीमध्ये कांदा टाक, कांदा टाक. तिला कांदा भेंडी खूप आवडते. शक्यतो मी कधीतरी कांदा टाकत नाही, पण मग तिचं आज चाललेलंच होतं ना कांदा टाक म्हणून, मग मी कांदा बघा अशा पद्धतीने आपण बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. मग आता लसूण पण आपण अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा. लसूण जर त्या भाजीमध्ये जास्त असला ना तर भेंडीची भाजी खूप छान लागते आणि त्यामध्ये वेगळीच टेस्ट येते. तर बघा आपण इथं मिरच्या पण घेतल्या. मिरच्या पण अशा बारीक कट करून घ्यायच्या. आणि शक्यतो मी मसाला टाकत नाही, कारण मसाला कढईला पूर्ण चिकटतो आणि मग त्यामुळे भेंडी पण चिकट होते. चला मग तर मग भेंडीला आपण सुरुवात करू. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले. तेल जरा गरम झाले की मग त्यामध्ये ना जिरे टाकायचे. जिरे जरासे तडतडले की मग नंतर त्यामध्ये लसूण टाकायचा. लसणाला चांगला सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे लसूण खूप छान लागतो. लसूण छान असा परतल्यानंतर त्यामध्ये ना आपण कांदा कट केलेला कांदा टाकणार आहे आणि कांद्याला देखील सोनेरी रंग येऊपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
सगळं सगळं मिश्रण परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये भेंडी टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यात मीठ टाकून झाल्यानंतर आपण आहे ना त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे, म्हणजे भेंडी शिजते पण आणि कुरकुरीत पण होते. यामध्ये तुम्ही काय पण ॲड करू शकता. त्यामध्ये शेंगदाणे, बारीक केलेले शेंगदाणे पण टाकू शकता आणि बटाटा पण टाकू शकता. पण आज स्वराला कांदा घातलेलीच भेंडी खायची होती, तिला खूप आवडते, म्हणून मग तिची फरमाईशमुळं मी आज कांदा भेंडी केलेली आहे. चला तर मग हे बघा, अशी मोकळी आणि सुटसुटीत भेंडी, अजिबात चिकट होत नाही अशा पद्धतीने जर केली तर. मग तुम्ही पण करून बघा. चला तर मग आपली अशा पद्धतीने भेंडी ही मोकळी सुटसुटीत आणि छान अशी भेंडी तयार झालेली आहे. तर आपण पुढे बघणार आहोत. आता भेंडी तर बनवून झाली, पण चपाती पण बघा तुम्ही, माझी चपाती अशी फुगते ना, त्यामुळं स्वरा पण म्हणते की चपाती मम्मी तुझी खूप फुगते. आणि मी अशा पद्धतीने चपाती करते, दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघा. 5-10 मिनटापूर्वीच मी पीठ भिजून ठेवलेलं होतं. पीठ भिजून ठेवलं ना तर मग चपाती एकदम अशी मऊ आणि फुगते पण, त्यामुळे मग मी आधीच पीठ मळून ठेवलेलं आहे. चला मग चपाती बनवू. आता ही चपाती घेताना ना मग मी अशा अशा पद्धतीने लाटून घेते आणि मग त्याला अशा अशा पद्धतीने फोल्ड करते तेल लावून. मग ते अशा पद्धतीने फोल्ड केलं ना तर मग ते छान असे फुगते आतमधल्या साईडने. चपाती लाटताना ना दोन्ही साईडनी पण सारखीच लाटायची, म्हणजे ना तेच अशी मधले लेअर आहे ना छान असं हे होते. चपाती दोन्ही साईडने लाटून झाली ना बघा, मग चपाती ना अशा पद्धतीने केली. चपाती लाटून घेतली आणि चपाती तव्यावर टाकल्यानंतर लगेच पलटी मारायची नाही, कारण ती मग लगेच हे होऊन जाते. त्याला थोडंसं भाजू द्यायचं आणि मग त्याला नंतर पलटी मारायची. तुम्ही बघू शकता चपाती किती मस्त फुगली आहे. आता तिला पलटी मारायची आणि दोन्ही साईडनी त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. दोन्ही साईडनी तेल लावल्यानंतर बघा चपाती किती सगळ्या साईडनी पूर्ण फुगली. तुम्हाला बोलता बोलता माझा स्वयंपाक पण पूर्ण झाला. आता मी स्वराला जेवायला देते. चला तर मैत्रिणींनो, करून बघा एकदा अशा पद्धतीने भेंडी आणि चपाती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.